स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. एकमेकांना रंगबिरंगी रंग लावून रंगांची उधळण करत महिला आणि युवकांनी डीजेच्या तालावर ठेका धरत रंगपंचमी साजरी केली. इचलकरंजी शहरात मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. सकाळपासूनच बालचिमुकले एकमेकांना रंग लावत होते. काहींनी नैसर्गिक रंगांचा वापर केला आणि रंगपंचमी साजरी केली. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सुके कलर लावण्यात आले. निसर्गाची हानी टाळण्यासाठी रासायनिक कलरपासून दूर राहत शहरवासियांनी रंगपंचमी साजरी केली, तर काहींनी सुके रंग घेऊन उधळण करत डीजेच्या तालावर ठेका धरत रंगपंचमी साजरी केली. रासायनिक रंगांपासून दूर राहा, नैसर्गिक रंगांचा वापर करा असं आवाहन एकमेकांना करण्यात आलं. प्रत्येक चौकात रंगांची उधळण करण्यात येत होती. काही ठिकाणी डीजेच्या तालावर बालक, युवक, युवतींनी ठेका धरला होता. दिवसभर शहर परिसरामध्ये रंगांची उधळण करत रंगपंचमीच्या एकमेकांना शुभेच्छा देण्यात येत होत्या. यावेळी शहर परिसरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक चौका चौकात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रंगपंचमीच्या निमित्तानं इचलकरंजीकरांनी आपलं वैमनस्य दूर सारून एकमेकांवर प्रेमाची उधळण केली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी रंगांचा जल्लोष मनमुराद साजरा केला. या सणामुळं शहरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं.